Limelight hotel and resto bar, कुडाळमधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग यांना जातीचं प्रमाणपत्र देण्याचं आणि त्यांच्या पडताळणीचं विनिमयन अधिनियम दोन हजार बाबतच्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेवर sindhudurg जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघानं हरकत घेतली आहे. याबाबत विविध प्रकारच्या पाच मुद्द्यांवर हरकती घेण्यात आल्यात. जिल्ह्यातून पाच हजार कुटुंबांच्या याबाबतच्या हरकती नोंदवण्यात येतील आणि कृती कार्यक्रम म्हणून येत्या सव्वीस फेब्रुवारीला kudal प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती sindhudurg जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघाचे अध्यक्ष नितीन वाळके यांनी दिली. ते आज सायंकाळी kudal इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. या अधिसूचनेतल्या गणगोत आणि सगळे सोयरे या शब्दांचा नेमका अर्थ कुठेच स्पष्ट होत नसल्यानं आणि त्या शब्दांमुळे कोणतेही कोणत्याही प्रकारचं जातीचं प्रमाणपत्र घेण्याची शक्यता निर्माण होत असल्यानं या शब्दांना महासंघानं हरकत घेतली आहे. यावेळी नितीन वाळके, काका कुडाळकर, रमण वायंगणकर, नंदन वेंगुर्लेकर, आनंद मेस्त्री, जगदीश चव्हाण, आवळे गुरुजी, लक्ष्मण तेली, भिवा चव्हाण, चंद्रकांत कुंभार उपस्थित होते. पाहुयात नितीन वाळके नेमकं काय म्हणालेत.
ओबीसी आणि आरक्षित महासंघ sindhudurg च्या वतीने आज एका खूप महत्त्वाच्या आणि अत्यंत ज्वलंत अशा प्रश्नावरती या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. उपस्थित माझे सर्व सहकारी पदाधिकारी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली काही वर्ष महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे आणि कालच्या चोवीस तारखेला जरांगे पाटलांचं जे आंदोलनाची आंदोलनाने कळस गाठला आणि महाराष्ट्र शासनाने ते आंदोलन थांबवण्यासाठी किंवा शमवण्यासाठी किंवा दडपण्यासाठी म्हणून घिसाडघाईने जो अध्यादेश काढलेला आहे, त्या अध्यादेशावरती आक्षेप, हरकत म्हणून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या माध्यमातून Sindhudurg तील तमाम ओबीसी आणि आरक्षित समाजासाठी म्हणून एक आवाहन आम्ही करीत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट स्पष्ट करतो की पहिल्या दिवसापासून आम्ही ओबीसी व आरक्षित समाज Sindhudurg ने जी भूमिका घेतलेली आहे की मराठा आरक्षणाला आमचा कोणताही आक्षेप नाही, विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही. स्वतंत्र मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्याच्यासाठी म्हणून जे काही सहकार्य आवश्यक असेल ते आमच्या पुऱ्या ताकदीनिशी करायची आमची तयारी आहे. दुसरी त्याच्यातली महत्त्वाची बाब की कुणबी, ज्या कुणबी समाजाला कायद्याने संविधानाने ओबीसी प्रवर्गामध्ये घातलेला आहे त्यांनाही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायला जे कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र ठरतील त्यांनाही या ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही, हरकत नाही. पण या चोवीस दो चोवीस जानेवारीच्या अध्यादेशामध्ये ज्या काही मुद्द्यांवरती खूप मोठी गफलत केली गेलेली आहे त्यातली महत्त्वाची जी शब्दरचना आहे ती महत्त्वाची शब्दरचना सगे सोयरे आणि गणगोत, या सगे सोयरे आणि गणगोत या शब्दरचनेमुळे, या भोंगळ शब्दरचनेमुळे किंवा ढोबळ शब्दरचनेमुळे की ज्याच्याबद्दलची व्याख्या कायद्यामध्ये कुठेही स्पष्ट नाही, ना कुठल्या धर्मसंहितेमध्ये आहे किंवा ना कुठल्या अन्य बाबीमध्ये आहे. कारण गणगोत सगे सोयरे आज समाजाची रचना अशी झालेली आहे की इथं बसलेले आम्ही सगळेजण एकमेकांचे गणगोत किंवा सगळे सोयरे असू शकतो आहोत, मात्र कायद्याच्या कसोटीवरती तिथं जात, वर्ग हीच बाब ही आरक्षणासाठी म्हणून मान्य केलेली आहे. मग ती कायद्याने मान्य केलेली आहे, संविधानाने मान्य केलेली आहे आणि कोर्टाच्या विविध निकालांनी मान्य केलेली आहे. आक्षेपाचा महत्त्वाचा मुद्दा आमचा हा आहे की ह्याच्यातील गणगोत आणि सगे सोयरे हे शब्द आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही. यातून एवढा मोठा गोंधळ होऊ शकतो की केवळ ओबीसी आरक्षण नव्हे तर संपूर्ण सामाजिक आरक्षण, राजकीय आरक्षण तर जवळजवळ संपवलेलंच आहे, परंतु संपूर्ण सामाजिक आरक्षण, मग ते ओबीसीचं असू दे, एस सी असू दे, एन टी असू दे, या सगळ्या प्रवर्गाचं आरक्षण इथून संपुष्टात येऊ शकतं. आणि याच्यासाठी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या पातळीवरती ओबीसी प्रवर्गातनं, एस सी प्रवर्गातनं, एस टी प्रवर्गातनं, म्हणजे थोडक्यात सगळा आरक्षित समाज हा या विरोधी लढ्यामध्ये उतरलेला आहे. यातल्या काही तरतुदी आणि शब्दरचना ही एवढी विचित्र आणि एवढी भोंगळ आहे की त्यामुळे आम्ही हा एकंदरीत पाच कलमी हरकतींचा एक अर्ज हा आम्ही तयार केलेला आहे. याच्यातील एक महत्त्वाची बाब आहे की ज्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडे हरकती उद्याच्या चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा फेब्रुवारीपर्यंत दाखल करायच्या आहेत, तर आजही त्यांच्या ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्याच्यामध्ये कुठंही त्याच्यातनं ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची व्यवस्था आहे किंवा नाही याच्यामध्ये कुठेही सुस्पष्टता नाही. मात्र आज काही वर्तमानपत्रातनं पत्रातल्या बातमीनुसार तिथं ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची अर्ज ऑनलाईन हरकती दाखल करता येतील अशा पद्धतीची सूचना आहे. मात्र बाकीच्या सगळ्या आम्ही जी काही चौकशी केली तर तिथं प्रत्यक्ष आणून दिले पाहिजेत अशा पद्धतीचं एक महत्त्वाची अडचणीची बाब याच्यामध्ये आहे. त्यातला हरकत क्रमांक एक यातील जो सगळे सोयरे या संबंधातली आहे. हरकत क्रमांक दोन जी ज्या नियमावलीच्या आधारे किंवा ज्या कायद्याच्या आधारे किंवा ज्या अधिनियमाच्या आधारे ही सवलत देण्याचा, मराठा समाजाला सवलत देण्याचा म्हणून अध्यादेश निघालेला आहे. मुळात ह्या जो काही अध्यादेश आहे हा अधिनियम आहे, नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा, यामध्ये जात प्रमाणपत्र हे कोणाला द्यायचं आहे याची विशिष्ट नोंद आहे आणि त्या सुमारे सहाशे पन्नास आहेत, त्याच्यामध्ये मराठा समाजाचा समावेश नाही आणि त्यामुळे या नियमाच्या आधारे मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करणं ही चक्क धुळपेक आहे आणि कायद्याच्या कुठल्याही कसोटीवरती ही टिकणार नाही. त्याचप्रमाणे आमची तिसरी हरकत आहे की ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सर्व गणगोतांना आणि सर्व सगळे सोयऱ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देईल हे अत्यंत आक्षेपार्ह असं विधान आहे, अशी आक्षेपार्ह अशी तरतूद आहे. कारण गणगोताची व्याख्या ही ना कुठल्या स्मृतीमध्ये आहे, ना कुठल्या धर्मसंहितेमध्ये आहे, ना कुठल्या धर्मशास्त्रामध्ये आहे, ना विश्वकोशामध्ये आहे, ना स शब्दकोशामध्ये आहे, ना कोर्टाच्या कुठल्या निर्णयामध्ये आहे.
आणि कुठल्याच धर्माच्या याच्यामध्ये गणगोत किंवा कसं नाही. मुळातच ज्या पद्धतीने मराठा समाजाचं सर्वेक्षण चाललेलं आहे त्या सर्वेक्षणाबद्दलच्या कितीतरी आक्षेप हे सातत्याने येत आहेत आणि मुळात कायद्याला अनुसरून ज्या जातीचा उल्लेखच या कायद्यामध्ये नाही त्या जातीला बाकीच्या सहाशे पन्नास जाती जमाती ज्यांचा उल्लेख आहे त्यांना विश्वासात न घेता त्यांना बाजूला ठेवून सरळ सरळ वेगळा नियम करणं हा कुठल्याही समान न्यायाच्या तत्वावरती, संविधानाच्या तत्वावरती बसत नाही. संबंधातील सदस्यांचे शपथपत्र म्हणजे ही तर इतकी म्हणजे गेली काही वर्ष गाबीत समाज हा झगडतोय की त्यांच्यामध्ये आरमारी मराठा, त्याच्यानंतर गाबीत, आणखीन मराठा, दर्यावर्दी मराठा अशा नोंदीमुळे त्यांना जात प्रमाणपत्र मिळत नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी एस बी सी असा एक प्र पण तिथंसुद्धा जर असं असेल तर या शपथपत्रांच्या आधारे कोणीही कोणाचा नातेवाईक होऊ शकतो आणि कुठल्याही जातीतून, म्हणजे त्याचं उद्या तुम्ही याच आधारे S C S T N T ही सुद्धा प्रमाणपत्र मिळ मिळवू शकता आणि हे पूर्णपणे सामाजिक वीण विस्कटून टाकणारं आहे, पूर्णपणे असंवै असंवैधानिक आहे आणि घटनाबाह्य आहे. आणि आमचा पाचवा हरकतीचा मुद्दा आहे की याबाबत कुठल्याही विशिष्ट प्रवर्गाला, कुठल्याही विशिष्ट जातीला O B C, S C, S T किंवा कुठल्याही आरक्षित प्रवर्गामध्ये जर दाखल करायचं असेल तर त्याचा पूर्ण अधिकार हा राष्ट्रपतींना असतो. त्यांच्या आदेशाशिवाय अशा पद्धतीचा कुठलाही बदल करता येत नाही आणि त्यामुळे महामहिम राष्ट्रपतींचा अधिक्षेप करून महाराष्ट्र शासनाने हा जो काही फेरबदल केलेला आहे तो आम्हाला अजिबात मान्य नाही. त्यामुळे हा जो काही अध्यादेश काढलेला आहे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा मुळातून रद्द करावा. पूर्णपणे जी सुरुवातीपासून आम्ही मागणी करतो आहोत की जातनिहाय जनगणना करावी, या जातनिहाय जनगणनेचा एक संपूर्ण मसुदा तयार करावा, तो प्रसिद्ध करावा आणि मग जी काही फेररचना करायची आहे ती फेररचना करावी. आणि याच्यासाठी म्हणून आम्ही सिंधुदुर्गातनं या साधारणतः पाच हजार किमान पाच हजार कुटुंबांच्या हरकती या नोंदवणार आहोत. त्याच्यासाठी म्हणून ही मोहीम सुरू केलेली आहे आणि उद्या सव्वीस तारखेपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. पहिल्या दिवशी आमचा sindhudurg जिल्ह्यामध्ये याच्या संदर्भातला एक कृती कार्यक्रम म्हणून एक दिवसीय धरणे आम्ही प्रांत कार्यालयासमोर धरणार आहोत. आणि त्यानंतर आज चंद्रपूरवरनं एक प्रचंड मोर्चा, लाँग मार्च निघत आहे, त्याला साथ देण्यासाठी शिवापूरवरनं सुद्धा लाँग मार्च मिळालं. जर गरज पडली तर sindhudurg आतून sindhudurg आतून सुद्धा असाच लाँग मार्च निघेल. त्यामुळे सगळ्यांना आपल्या माध्यमातनं सर्व नेते मंडळींना, शासनाला, प्रशासनाला आणि आरक्षित समाजाला आमचं आवाहन आहे की या आंदोलनाला नीटपणे, लक्षपूर्वक, जाणीवपूर्वक, काळजीपूर्वक हाताळून हा प्रश्न हा खूप मोठा चिघळवू नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.